मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानांतर्गत कर सवलतीची मुदतवाढ करण्याची मागणी होटगी ग्रामस्थांच्या वतीने करण्यात आली आहे. मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानांतर्गत थकीत करांमध्ये 50% सूट होटगी ग्रामपंचायतच्या वतीने देण्यात येत आहे. याचा लाभ घेण्याचे आवाहन ग्रामसेवक सुरेश कोळी यांनी केले आहे. हा लाभ घेण्यासाठी शेवटची तारीख 31 डिसेंबर असून या योजनेचा कालावधी 31 मार्च पर्यंत वाढवण्यात यावा अशी मागणी ग्रामसेवक सुरेश कोळी यांनी केली आहे.
मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान अंतर्गत ग्रामपंचायतीकडून निवासी मालमत्ता कर व अन्य कर थकबाकी वसुलीत सवलत देण्याबाबत दिनांक 13 नोव्हेंबर 2025चा GR. ज्यांच्या घरपट्टी 25-26मध्ये पूर्ण भरून मागील ज्यांच्या घरपट्टी थकीत आहेत त्यांच्यामध्ये 50% रक्कम भरून सूट देता येतो असा या शासन GR आज आमच्या मौजे होटगी येथे कमीत कमी 50% भरता भरणा करण्यासाठी लोक प्रतिसाद देऊ लागले. त्यासाठी शासन GR हा 31 डिसेंबरपर्यंत मुदत न देता 31 मार्चपर्यंत मुदत द्यावं असं विनंती करून.
सध्या ग्रामीण भागामध्ये शेतकऱ्यांचे खरीप हंगामातील उत्पादनाचे पैसे आणि ऊसाची बिले फेब्रुवारी अखेरपर्यंत हातात मिळणार आहेत. तेव्हा अनेक शेतकरी बांधव या योजनेचा लाभ घेऊ शकतात. त्याकरिता या योजनेची मुदत वाढवण्याची मागणी करण्यात येत आहे.